हा, मुलांना लक्ष द्या इकडे. तुम्हाला सर्वांना आपत्ती म्हणजे काय माहित आहे का?
हो.
कोण सांगताय? हा.
अचानक आलेले संकट.
हा बाळा.
अचानक आलेलं संकट.
अगदी बरोबर. आपत्ती म्हणजे अचानक आलेलं एखादं संकट किंवा अचानक ओढवलेली एखादी घटना, वाईट घटना. मग या आपत्तीमध्ये कोणकोणत्या आपत्ती तुम्हाला माहिती आहेत बरं? काय असतं अचानक संकट, कोणतं येतं बरं? हा.
नदी पूर येणे.
बरं, पूर येणे. अजून?
आग लागणे.
अगदी बरोबर. अजून?
भूकंप.
भूकंप होणे. अजून? मग ठीक आहे, आग लागणे, पूर येणे, ऐक नाही, ह्या नैसर्गिक आपत्ती आहेत किंवा अचानक ओढवणारी संकट आहे. मग अशा वेळी आपल्याला या संकटावर मात करता आली पाहिजे. त्यासाठी अनेक उपाययोजना सरकारने केलेल्या आहेत किंवा प्रशासन करत असतं. जर आपल्या गावामध्ये एखादा ऍक्सिडेंट झाला किंवा शाळेमध्ये झाला, एखाद्या विद्यार्थ्याला खूप लागलं, खूप रक्त त्याचं वाया गेलंय किंवा डोक्याला जबर मार लागलाय, हात मोडलाय, पाय मोडलाय, अशा वेळी आपल्याला त्याला दवाखान्यात न्यावं लागणार. गावामध्ये तर सुविधा नसते. मग आपण कुणाला बोलवणार, कुणाला फोन करणार? आपली ह्या संकटावर आपण कशी मात करणार? कुणाला बोलवणार आपण?
ॲम्ब्युलन्स.
म्हणजेच काय रे?
रुग्णवाहिका.
अगदी बरोबर. अँब्युलन्स म्हणजेच रुग्णवाहिका. मग रुग्णवाहिकेला बोलवायचं असेल तर कोणता फोन नंबर तुम्ही डायल करणार आहात? हा?
108.
बरोबर आहे का रे? अगदी बरोबर.
हो.
108 हा फोन नंबर आपल्याला डायल करावा लागेल आणि त्वरित अगदी कमी वेळेत रुग्णवाहिका आपल्या गावामध्ये किंवा त्या ठिकाणावर येऊन पोहोचते. अगदी बरोबर. त्यानंतर जर आपल्या गावामध्ये मारामाऱ्या झाल्या किंवा शाळेमध्ये खूप मोठी चोरी झाली तर आपल्याला कोणाला सांगावं लागेल? हे पण एक संकटच आहे.
पोलीस.
अगदी बरोबर, पोलिसांना. मग पोलिसांना जर आपल्याला त्या ठिकाणी बोलवायचं असेल तर आपण कोणता नंबर डायल करणार?
100.
अगदी बरोबर. 100 हा फोन नंबर आपल्याला डायल करावा लागेल आणि मग पोलीस आपले त्या ठिकाणी येऊन तक्रार नोंद झाल्यानंतर, शाळेमध्ये एखाद्या विद्यार्थ्याचा ऍक्सिडेंट झाल्यानंतर त्याचं खूप रक्त वाया गेलंय, त्याला ब्लड अगदी गरजेचं आहे, त्याला आपल्याला रक्त द्यावं लागेल. मग अशा वेळी आपल्याला अचानक ऐनवेळी रक्त कुठे उपलब्ध होतं बरं?
ब्लड बँकेमध्ये.
अगदी बरोबर, ब्लड बँक. त्यालाच आणखी एक शब्द आहे रक्तपेढी. आणि मग आपण एक कॉल केल्यानंतर ब्लड ऑन कॉल म्हणजे कॉल केल्यावर आपल्याला त्या त्या गटाचं तो ब्लड ग्रुप असलेलं ब्लड आपल्याला मिळेल. मग त्याच्यासाठी आपल्याला कोणता फोन नंबर डायल करावा लागेल?
104.
व्हेरी गुड. किती नंबर?
104.
104. 104 हा फोन नंबर डायल केल्यानंतर त्या मुलाला किंवा त्या रोग्याला जे ब्लड लागणार आहे त्या ग्रुपचं ब्लड आपल्याला लगेच उपलब्ध होतं. अशा आपत्ती टाळण्यासाठी किंवा त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी आपल्याला हे आपत्ती व्यवस्थापन प्रशासनाने उपलब्ध करून दिलंय. ते फोन नंबर आपण लक्षात ठेवायचे. आता जर शाळेमध्ये किंवा अगोदर आपण गावामध्ये जर मोठ्या प्रमाणात आग लागली तर आपण अग्निशामक दलाला फोन करणार, बरोबर? त्याची गाडी तुम्ही पाहिली आहे का रे कधी?
हो.
त्या कोणत्या रंगाची असते अग्निशामक दलाला? अगदी बरोबर. आणि कशी आग लागल्यानंतर त्या गाडीला किंवा त्या दलात फोन करण्यासाठी आपण किती नंबर डायल करतो?
हं?
101.
किती? बरोबर आहे का?
101.
Very good. 101 हा फोन नंबर आपल्याला डायल करावा लागेल आणि अग्निशामक दलाची ती लाल गाडी आपल्या त्या ठिकाणावर पोहोचते आणि आग विझवण्यासाठी मदत करते. पण जर आपल्या शाळेमध्ये आपण रोज भात शिजवतो गॅसवर, शेगडीवर, जर गॅस लीक झाला, अनावधानाने काही चूक झाली, गॅस लीक झाला, आग लागली, तर अशा वेळी ती आग विझवण्यासाठी काय आपण अग्निशामक दलाला फोन करून गाडी बोलवणार का?
नाही.
मग त्वरित आपल्याला पटकन ती आग विझवायची आहे. मग काय सुविधा प्रशासनाने उपलब्ध केलेली आहे?
अग्निशामक यंत्र.
आपल्या शाळेमध्ये? अगदी बरोबर. हे जे यंत्र आहे हे माहिती आहे सगळ्यांना? काय म्हणतात याला? अग्निशामक म्हणजे आग विझवणारं यंत्र. ते आपल्या शाळेमध्ये कुठे ठेवलेलं आहे सांगा बरं? रोज कुठे ठेवलेलं असतं? अगदी बरोबर. कारण काय, आग लागण्याची सगळ्यात जास्त शक्यता कुठे आहे? किचन शेडमध्ये. कारण तिथं गॅसवर, शेगडीवर भात शिजवला जातो. चुकून आग लागली तर हे अग्निशामक यंत्राचा वापर करून आपण काय करणार? आग विझवणार. पण मग ती आग विझवायची कशी, याचं प्रात्यक्षिक आपल्या सगळ्यांना आलं पाहिजे. तुम्ही पण बोला. त्याला काय असतं ते खोलता आलं पाहिजे ते.
पहा मुलांनो, इथं एक अग्निशामक यंत्र आहे.
इकडे लक्ष द्या.
या यंत्राला हा एक पाईप आहे, इथं याला एक क्लिप आहे. ही क्लिप या ठिकाणी आपण काढायची असते. काय करायची? ती क्लिप काढायची. ही क्लिप काढल्यानंतर ज्या ठिकाणी आग लागलेली आहे त्या आगीच्या बाजूने हा पाईप धरायचा सरळ. हा पाईप काय करायचा, त्या बाजूने सरळ धरायचा आणि हे ह्या पाठीमागे हे जे बटन आहे ते बटन प्रेस केल्यानंतर याच्यातून निघणारा जो गॅस आहे तो त्याच्यावरती जातो आणि ती आग विझवली जाते. पाहायचंय तुम्हाला याचं प्रात्यक्षिक? विझली ती आग.
डायरेक्ट विझली. आता जर मोठी लागलेली असेल तर थोडासा वेळ द्यावा लागतो आपल्याला त्याला एका गॅस.
असं लागलं डायरेक्ट.
पेटतंय खालचं, थांब.
थांब थांब थांब, ओके नवर केलं का?
पाला पेटलं.
इकडे बघ, इकडे बघ.
कर कर कर.
आणखीन टाकायचं. ते
कर ते पाईप धर, त्याच्या बाजून धरायचं पटकन. कर.